बापा सारा इकडे पाहून सुटली मी, थकून गेली पाहू पाहू, पण कुठंच मला पनीर नाही दिसून राहिलं. माया माईले पकोडे खायची येऊन पडली. हं, इथं पाहू काय गड्या, इथं असं काय नाही गड्या, इथं तर आहेच नाही. पुऱ्या गॅसच्या ओठावरही नाही आहे आणि पुऱ्या किचनमध्ये नाही, फ्रीजमध्येही नाही. मग कुठं ठेवलं आहे ना पनीर? हम्म, चाल आहे बाई यायची. हे ना लपून ठेवलं असन, नाही तर मग आणलंच नसन. मग आईच्या समोर बयाच म्हटलं असन, नाही तर लपूनही ठेवू शकते मी भुर्जी करतो म्हणून. काही सांगता नाही बाबा यायचं दोघी सासू सुनीचं. इथं तर नसन ठेवलं वरतं. हं? पण वरतं कधी काही ठेवलं तर नाही येईना आजपर्यंत. पण काही सांगता नाही मोहिनीच्या धाकानं तर काही लपून ठेवू शकते हे कुठं. काय झालं मोहिनीला आज? हा सारा घर उचकून राहिली, काय करून राहिली आणि काय नाही तर वरतही चढली, घरातही पाहून राहिली, काय पाहून राहिली मोहिनी? मोहिनी अ मोहिनी काय करू राहिली हो वरतं? <laughs> वैशाली ते काही नाही काही नाही काही नाही पाहून राहिली, असंच अशीच चढली होती वरतं. हे इथं धूळ लय झाली ना, हं, ते पाहून राहिली होती. तर झाडून टाकतो म्हटलं ते धूळ. हम्म हा धूळ घेत लय झाली म्हणा. आणू काय झाडणी आणून देऊ? झाड तर काय झटकून घे जरासं वरचं वरचं, नाही तर माझ्या हात नाही पुरत बाबा वरतं, माझ्याकडून चढ नाही होत वरतं, मी चढतच नसतो. आता तू चढली आहे तर देऊ काय आणून झाडणी? झाडून घेता आणून देतो. नाही हो वैशाली ताई मग झाडू ना, आता दिवाळी किती दिवस आहे, दिवाळीला झाडू मग. आता पाहून घेतलं इथे इथं कचरा आहे म्हणून, आता माहित पडला ना आपल्याला, आहे बाई इथं कचरा आहे. मग कसं दिवाळीच्या पहिले पहिले आपल्याला चढता येते वरतं, झटक झुटक करून घेता येते, पुसपास करता येते. हम्म ठीक आहे. हम्म उतरली बापा, चढणं किती मुश्किल आहे हो वैशाली ताई वरतं. हे साडी घालून साडी घालून चढणं लय मुश्किल आहे बापा. आणि काय म्हणते साडी पायात अटकली म्हणजे पडायचं लक्ष नाही करे, पडलं गिडलं नाही तर तोटच फुटते चांगलं आपलं. हो पण चढाच काय लागत होतं, पाहत होतं दिवाळीला सप्पा करायचं, दिवाळीला करायच लागते सारा घरात सप्पा. हम्म मग तर माहिती आहे तुले, आपण सगळं निशाणी गिशाणी आणतो आणि मग सगळं झटक झुटक इथे करतो म्हणून तुला तर माहितच आहे. मग काय चढा लागत होतं, आता पडली गिडली असती तर लागलं असतं ना तुले. हो म्हटलं पाहून घेतो, तिकडे माझ्या खोलीतलं पाहिलं मी, इकडे पाहून घेतलं म्हटलं किचन मधलं. किचनच महत्वाचं आहे की नाही आपल्याला? हा किचन म्हणजे माहित नाही काय, वैशाली ताई लक्ष्मी असते ना. हं? मग किचनला साफसूफ ठेवा लागते ना. हो बापा बरं झालं तुला सम समजलं तरी किचन लक्ष्मी असते म्हणून साफसूफ ठेवा लागते. मला नाही समजत एवढं, मी माय आपलं अं, कसंही आपलं साधं सुद्धा काम आहे बाबा आपलं, एवढं काही हे नाही आहे. करतो आपलं, करता करता असतं ना की नऊ येते हो सारे दिवसभर, ते कधी करेन बापा मी एक्स्ट्राचे कामं. फ्रीज पाहून घेतो म्हटलं आता. काय पाहतो त्या फ्रीज मध्ये काहीच नाही आहे, सारा खाली केलाय मी, काही नाही पुरा खाली करून टाकला, काहीच नाही त्याच्यात. काहून वैशाली ताई भाज्या गिज्या नाही का त्याच्यात? हिरवा भाजीपाला हे ते काहीच नाही का त्याच्यात? हं? आता भाजी कायची करता मग? हं, भाज्या नाही आहे त्याच्यात, संपल्या आता. मामाजीने आणल्या होत्या त्या दिवशी, खतम झाल्या आता. आता राहते का हो किती दिवस राहते? आता पाहतो बाबा कायची करायची तर पनीर मनीरची करून घेतो म्हटलं. पनीरची भाजी? पनीर तर मग आहेच नाही हो वैशाली ताई. हा पनीर पाहिजे नाही काय मग भाजी करायसाठी? का आणून देते आता भाऊजी? हं? भाऊजी आणते काय? नाही व आहे ना पनीर, पनीर पहिलेच आणलाय, पनीर आणून ठेवलं, पण आता आज करतो म्हटलं भाजी. आतापर्यंत भाज्या पुरल्या का नाही म्हणून मग काही केलं नाही, आज करतो म्हटलं साजरी पनीरची भाजी म्हटलं. आता बाई म्हणे कर म्हणे आज म्हणे, म्हणून मामाजीची इच्छा झाली होती पनीरची भाजी खायची, पण हिरव्या भाज्या होता तर मग म्हणे राहू दे म्हणे आता बाई दोन तीन दिवसानं करजो म्हणे. मग आता संपला ना भाजीपाला, आज पनीर करतो मग.
असं काय मग दिसलं नाही मला पनीर. आता मी आता फ्रीज आहे पाहिलं बापा, आता फ्रीजमध्ये ठेवन ना, अजून कुठे ठेवणार आहे? तर फ्रीजमध्ये नाही दिसला. आता मग किचन एवढी पाहिली तर तिथंही नाही दिसला मला. का कुठे ठेवलं मग बापा? अहो तिकडे ठेवलाय आत्याबाईच्या खोलीत. ते इथं म्हणे आत्याबाई म्हणे तुम्ही म्हणे मग काय ते काही टाकून देता म्हणे, तुमचं दान नाही राहत म्हणे, तर ठेवून देतो म्हणे माझ्या खोलीत. मी म्हटलं ठेवून द्या, मग काय आहे म्हटलं इथं राहिलं काय आणि तिथं राहिलं काय, म्हणून मग त्यानं त्याच्या खोलीत ठेवलाय. आता आणतो आणि करतो मग. बरं थांब आणतो मी आता, आणि करू लाग बरं मला स्वयंपाक करू लाग बरं सोबत. आता आता आली आहे इकडे तर करू लाग, पीठ गीट भिजो बरं जरासं. बापा बापा केवढी छत्री आहे हो मै मै सासू. हा पनीर लपून ठेवायची वस्तू आहे का? लपून ठेवली ना, साजरी लपून ठेवली आपल्या खोलीत ती. हम्म आणि मलाच म्हणते चोर आहे म्हणते, आणि हे काय कमी चोर आहे काय? हम्म सासूले कायले पाहिजे असे धंदे? आपल्या खोलीत लपून ठेवून दिलं पनीर, खाल्लं तर खाल्लं, खायची वस्तू आहे म्हणून खाईन कधी कोणी. हम्म माझ्या धाकानं ठेवलं असेल ना, हिच्या धाकानं तर ठेवत नाही, त्या वाजता हिला माहीत आहे, मला माहीत नाही म्हणजे मग माझ्या धाकानं ठेवलं ना लपून. लय आहे बापा ह्या दोघीच्या दोघी भल्ल्या आहे. हम्म जाऊ दे मोहिनी, काही आज पकोडे नाही नशिबात तुया ना तुझ्या आईच्या, आज काही पकोडे भेटत नाही तुम्हाला, आज भाजी खाऊन घ्या पनीरची. जाऊ दे काही ना काही तर भेटन आपल्याला. मोहिनी काय आई बोल ना. अन्न पकोडे अन्न, चल खोलीत तिकडे खाऊन घेऊ. इथं बसतं काय? हा सगळेले द्या लागन ना मग, नाही तर देऊन दे बाबा मोठमोठ त्याले, त्याले दे आणि मलाही दे. हम्म चल आपण खाऊन घेऊ. आई कायचे पकोडे आणि कायचं काय? हम्म तुला असं वाटत असन तू म्हणे ना तेच बरोबर निघाला आई, माझी काही इज्जत नाही आहे घरात, मला कोणी विचारत नाही घरात, काय कुत्रं नाही विचारत आई मला. हम्म पाय बरं माझ्या सासून पनीर लपून ठेवलं म्हटलं आई, पनीर लपून ठेवून दिलं माझ्या धाकानं. माय बाई मोहिनी काय बोलतो हो तू, तुझ्या सासून पनीर लपून ठेवलं? अशी अशी आहे तुझी सासू? बापा बापा असे गुण नाही पाहिजे बाबा सासूच्या अंगात. सुनाईच्या धाकानं लपून ठेवतात का बापा कोणी? सुनाई तर घरातल्या खाणारच होय. मग आई मी कधीची पाहून राहिली, त्यामुळे म्हटलं तेव्हाची मी इथे आली स्वयंपाकघरात, सारा स्वयंपाकघर ढूंढून काढलं म्हटलं, याच्या वरतही चढली, फ्रीजमध्ये पाहिलं, सगळं पाहून चुकली आई, मला कुठंच पनीर नाही दिसलं. शेवटी आली ना वैशाली, हम्म ते विचारे मला काय करून राहिली वरतं असं तसं, आणि मग मी विचारलं भाजी कायची करतं, तर पनीरची करतो म्हणे. मग मी म्हटलं पनीर पनीर तर आहेच नाही हो म्हटलं, आहे ना म्हणे आत्याबाईच्या खोलीत ठेवलं आहे म्हणे. तर सांगू आई. हम्म आता काय आमच्या घरात काय मामूजी येते काय खाले, का कोण येते मग? कोणाच्या धाकाने ठेवली हे तर खातच नाही हं वैशाली. हा हिले तर कडबार कुटारच पाहिजे खाले, हे काही खात नाही, चांगलं चांगलं पाहिजे नाही हिले, असंच पाहिजे. तर हे तर काही खातच नाही, मग कोण खाते आई? मीच खातो ना. हं माझ्या ढाकानं लपून ठेवते आई, पाय सुनीच्या ढाकानं लपून ठेवा काय? आणि माझ्या नवऱ्याला काहीच दिसत नाही म्हटलं यायच्या चुका, साऱ्या याच्यात गलती मोहिनीचीच आहे म्हणते. माय बाई केवढं व, हा वाटत नाही हो असे असून म्हणून, जेवढे मोठे तेवढे खोटे. काय कामाचे बापा, श्रीमंत श्रीमंत म्हणते, श्रीमंत घर पाहून पोरीले देतो आपण, आणि काय कामाची गोष्ट? हा पोरीले म्हणून फक्त खाली भेटत नाही घरात ना काही नाही, मग कायचे बाबा श्रीमंत? पोरीच्या धाकानं लपू लपू ठेवते. आपण तर गरीब पुरलं हो त्याच्यापेक्षा, आपण आपल्या पोरीले म्हणतो घे बाई खाऊन घे, हम्म सुनीले म्हणतो तसं. काय बापा काय खायचं आहे ना काय नाही तर असं लपून नाही ठेवत बापा.
मग आई तुला सांगतो तर तुला खोटंच वाटते, तुम्हाला तर असं वाटते का मोहिनीच खराब आहे आणि घरातले सारे लोक चांगले आहे असं वाटते तुम्हाला. जगात फक्त एक मोहिनी खराब आहे, असे असे लोक आहे. हं? असे करते आई माझ्यासोबत. पाहिलं ना ते आता डोळ्यानं पाहून घेतलं ना, पाय ना. अहो पण तुला मी किती वेळा सांगितलं तुझ्या नवऱ्याला तर मुठीत ठेव. हं? त्याला काय भटकू देतो इकडे तिकडे, त्याला मुठीत ठेवणं सारं बरोबर राहते. एखादी बायको राहिली असती नवऱ्याला म्हटलं असतं हं जा बरं माझ्या आईसाठी हे आणून द्या बरं, माझ्या आईसाठी पनीरचे पकोडे आणा बरं, एखादा पिझ्झा आणा बरं, आम्हाला काही घरी खायला भेटते हो, तुमच्याच घरी आलो म्हणजे भेटते खायला. तर तू तर अशी आहे बापा बस काही आणतही नाही, त्यासाठीच नाही आणत तुझ्या नवरा आमच्यासाठी काय आणत बापा. काय करू आई मी आता याच्यासाठी, तू सांग बरं. मी काय सांगू तुला आता, तू पाय तुया तुला काय करायचं आहे आणि काय नाही तर. मी सांगू काय बापा तुला हर गोष्ट, मी सांगाव काय? माय बापा सांगत असते काय पोरीले साऱ्या गोष्टी, तिने तिच्या मनाने शिकायला लागते साऱ्या गोष्टी काही काही. वैशाल ताई आणलं नाही पनीर नाही आणलं? हो हो, चाकू बिकू नेऊन दिला आत्याबाई जवळ, कापून देतो म्हणते. मी म्हटलं ठीक आहे, भिजवलं काय त्या पीठ भिजवलं काय? तुला म्हटलं ना मी पीठ भिजव म्हटलं, पोहे घे टाकून घेऊ म्हटलं, आणि पटकन वरण भात तर लावूनच दिला आहे मी, कुकर लावूनच दिला आहे, फक्त काय मग भाजीच राहते कणी करायची, भात घेतो म्हटलं भाजी करून आणि ताटं वाढतं म्हटलं जेवायला. हम्म काय नाही म्हणा एवढं कष्ट घेता आत्या बाईले, माझ्याजवळ कोणी दिलं, मी कापून दिलं असतं. आता पीठ भिजवणं काय आणि ते कापणं काय, मी तुम्ही भिजवलं असतं पीठ, मी कापून दिलं असतं. मला लय आवडते पनीर कापायला तसं वैशाली ताई, मला कोण नाही घेऊन दिलं. हम्म जाऊ दे ना आता, आत्या बाईनं कापलं काय नाही त्या कापलं काय ना मी कापलं काय सारखंच आहे. भिजव मग पीठ भिजव तू, करून टाकू आपण स्वयंपाक, स्वयंपाक करू आणि मग आत्या बाई देतेच ना आपल्याला, आणि मग करून घेऊ त्याचं. नाही काकू बरोबर आहे का नाही बा? आता आपलं आपण केलं काय ना आता बहिणी केलं काय, तेवढाच आपला हातभार होते कापून कुपून दिलं म्हणजे काही. तशी देते आमच्या आत्या बाई भाज्या गिज्या कापून देते मला, मी एकटी करतो का नाही? हम्म हो हो वैशाली बरोबर आहे ते, करावंच लागते बापा तेवढा हातभार सुनायले, तेवढं केलं तर सुनाई बरोबर राहते नाही काय, नाही तर मग एकटी एकटी कधीपर्यंत करतील बापा. हो ना तेच तर म्हणतो बापा. इले म्हणून राहिली मोहिनीले का मोहिनी जरासं पीठ भिजून देवा, तिनं अजून भिजवलंच नाही, किती वेळ झाला मी तिकडे गेली होती. मोहिनी भिजून दे ना पीठ वैशालीले, ते करतो म्हणते मग पीठ गीट भिजून दे आणि तिची मदत कर जराशी. हं? अन मी काय म्हणतो मोहिनी, पनीर आणून कमी कापून तर जराशे पकोडे बनवशील काय मुठक खान जराशे माझ्यासाठी? हं? मला लय आवडते व, जराशे बनवून घेजो का वैशाली, बनवशील काय? बनवच बापा, आता मी तर तुझ्या माईसारखीच आहे, वय मोहिनीची माई काय बापा आणि तुही माय काय, तर मुठक भर देशील काय मला बनवून? पण काकू आता आत्याबाई कल्ला करून ना मग, म्हणून भाजीसाठी पनीर आणलं म्हणून पकोडे बनवून तर मग कमी नाही पडणार काय? अहो तर सांगतोस कायले कायले सांगतं, मुठक खान बनव माझ्यासाठी एकटी पुरते आणि देऊन दे मला चुपचाप मोहिनीच्या खोलीत आणून भात खाऊन घेतो मी, सांगतोस कायले ते ना. हो वैशाली ते होते असं, मी करू लागतो तुम्हाला स्वयंपाक, तुम्ही घेऊन या आत्याबाई जवळून आणि मुठक भर बनवून देतो आईले. हं? आईला आवडते, आईले सवय आहे की नाही खायची, पनीरचे पकोडे नेहमीच बनते तिच्या घरी, तर त्याच्या आईनं कनी तिले लय आवडते, तिचं मनच गेलं म्हणजे त्याच्यात आता चल म्हटलं देतो जराशे करून, तर देता काय मग करून?
बरं बाबा करून देतो, काही हरकत नाही करून द्यायले. मोहिनी तू भिजो मग पीठ गेट भिजो, अन आणतो मी आत्याबाई जवळून पनीर आणतो, कापलं असून ते ना, आणि देतो मग काकू तुम्हाला बनवून. हं? सांगा नका बापा माय ना, नाही तर मलेच मैच काढन बापा आत्याबाई, तुम्हाला तर माहित आहे मग. अहो नाही सांगत मी, अशा गोष्टी सांगतच नसतो. माझ्या पोटात पचते अशा गोष्टी, पकोडे पचते आणि त्या गोष्टी पचते माझ्या पोटात. एवढं काही टेन्शन नको घेऊ तू. हं, जा घेऊन ये, करून देतो जरासं मूठ मूठभर जरासं जास्तच करतो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, आणतो मी. आई बरीच आहे हो तू, वैशालीले म्हणून म्हणून करून तिच्यापासून आपली गोष्टही म्हणून घेतली. हं? बरीच आहे तू तर, मला वाटलं नाही एवढं भार असशील म्हणून. मग तुया कोणतं काही बनवून नाही राहिलं, मग आता कोणाला तर लाडी गोळी लावाच लागली बापा कापुरती, हं? म्हणून लावली तिले. हा पाय बरं कशी मानली ती, आणि तुले तुले तर एवढ्या वेळची ते मानून नाही राहिली आणि मानलीही नसती तुले. पण का व मोहिनी, तुझी सासू तर लयच आहे हो हर्रामी वानाची. हं? हर्रामी सासू आहे ती. पाय ना मस्त पनीर गिनीर लपून ठेवलं बापा, कोण लपून ठेवते माई एवढं? हं? पोरायच्या आणि सुनायच्या धाकानं कोण लपवते बापा, तुझ्या धाकानं लपवते तुझी सासू. मोहिनी ध्यानात ठेवून घे. हम्म तुला समजत नाही, अशी येडीच राहायचं तू. हे पाय वैशाली बरोबर म्हटलं हे करून घेते म्हटलं, तुला माहीतच नाही, गोड बोलू बोलू पेढे पेढे खातेत म्हटलं ते, तेव्हा तिच्यासाठी तिची सासू सारं करते. तू तो राय अशी बह्याड बांगो सारखी. हा बाई बरोबर आहे तुया, मी अशी करतो का नाही तर मला कोणी विचारत नाही घरात, अन पाहिजे चांगली राहते तर तिला सारं गाव विचारते आहे का नाही. आता मला आई असं करायला लागत जाईन, करायला लागत जाईन म्हणजे करत जाय आता समोर समोर जायशी. आणा पीठ भिजून देतो, आणा भाजीचं कापून देतो, आणा करून देतो, असं करत जाय तेव्हा तर तू हाजी हाजी होईल घरात, नाही तर बस हाय बाई हाय पडली. हम्म आणली म्हणून पोरासाठी बायको आणली, आई बापा शोकेससाठी ठेवली, असं करतील मग तुले. मोहिनी लक्षात ठेवजो, एक दिवस त्या नवरा तुझ्या नाही राहीन म्हटलं, ध्यानात ठेवजो तू माझी गोष्ट. मग म्हणशील माझ्या आईनं काय म्हटलं होतं. आई आली ना लक्षात आली ना माझ्या गोष्ट, आता काय नाही मला अशी बोलतं. हम्म आता चल जाय खोलीत जाय तुया, आम्ही करतो आता, इले करू लागतो आता. होते बापा माझी दही छान चांगली, आता काही आराम नाही करायला भेटत मला, करू लागतो बापा इले कामं जराशी. हो करू लाग. त्या जर गोष्टी मला बया माईनं पहिले शिकवल्या असत्या तर मी आता अशी काय वागली असती, आणि अशी वागली नसती तर माझ्या घरातले ना मला अशी वागणूक नाही दिली असती. हम्म मग माय अशी खा पुरती तर कोणाला लाडीगोडी लावते, त्याच्यापेक्षा तर माझी सासू पुरली असं वाटते मला कधी कधी. हा निदान लाडीगोडी तर लावत नाही, पटकन बोलून देते मग आपल्याला, विचारच करत नाही. हम्म पण माझी माय लयच आहे ना, वाटली नाही मला एवढा भार असेल म्हणून. चला मग आता भेटू आपण उद्याच्या भागात. आता माझ्या माईला देतो ना बापा पकोडे मोकळे बनवून, लय चटकली ना माझी माय, इकडे येते ना भल्ली चटकते. हम्म तिच्या घरी तिले भाकर भाजीशिवाय काही भेटत नाही, बरोबर येते इकडे. काय बोलू बाबा आता माय वय शेवटी. ठीक आहे मग आता भेटू उद्याच्या भागात आपण, तोपर्यंत पहा आमचे व्हिडिओ आणि आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.